नाही हो पोरगा अजिबात.
काकडीची कोशिंबीर केली का बाळा?
मला आणायला लागलं की आणते का नाही?
तर हे आहे बघा माऊली तूप. कविताकडलं तूप घ्यायचं असेल ना तुम्हाला तर सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस त्या नंबरवरती तिला मेसेज करा. आम्ही घरी पण तेच वापरतो.
सत्तावीस अठरा सेहेचाळीस एकवीस.
आ सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस आहे. इकडं पावभाजी केली लेकीनी, कोशिंबीर केली वाटतं.
ते तू सांगितलं मग.
मला कोशिंबीर खायची होती थंड, भूक तर लई लागली, पोटात कावळा काव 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 करतात इथं माझ्या. मी हाय अशी गेली ना हाय अशी पळत आली.
तुझी सारखी किती कोशिंबीर आहे म्हणून.
आणि अयो सकाळचं सोयाबीन काय झालं ह्यातलं?
मी खाल्लं.
बरं, ही मला ज्वारीची भाकरी असते, ही सांडगे तळलेले होते ते.
थोडंसं होतं.
आणि ज्वारीची भाकरी मी थोडीशी खाणार.
इकडे ये तुझा पाव.
आणि तुपात आहेत.
बिना तुपाचं आहे.
दूध तापाय नाही घातलं. पावभाजी केली लेकीने ती दावती.
आणि ते तुपात आहेत का?
हे तुपाचं.
एवढं
चटलाल झरत तापत त्याला दिवाय अजून चार दोन तीन दे.
राहून दे, मी खातो कच्चं.
कच का
मला नाही आवडत आता दे.
बाळा कोशिंबीर घे ना. धर
बघितलंच नाही.
माझी बाय खा सोनं माझं. बाकीच्यांना तर म्हणलं कुठं गेलोय काय नको ना गोनू
आता व्हिडिओ मध्येच घेत नाही तुम्हाला, इंस्टाग्रामवर सतत करते मी पुढं असलो तरी.
तुला
मला व्हिडिओ मध्ये घेत जा.
तोंड.
व्हिडिओ मध्ये का नाही घेत?
मला वाटतं आता तुझं अभ्यासाचं वय आहे, अभ्यास करावा तू. तुला लय मोबाईलचा, इंस्टाग्रामचा किंवा टी व्ही यूट्यूबचा लय लळा लागू नाय असं माझा दृष्टिकोन होता बाळा.
पण तुझा आता अभ्यासच आहे.
पावभाजी अभ्यासाचं वय आहे तुझं. ही पावभाजी केली दिदूनी. कसलं लागतंय? एकच नंबर लागतंय का? या खायला सगळेजण. किती वाजल्यात ग?
साडे
साडेआठ वाजल्यात आता. शिक ओकेच. हा व्हिडिओ आत्ताच टाकते मैत्रिणींना एक चिटका अशाच. हां, अजून काय सांगायचंय शांग शांगळ्यांना? मी आलेला तो कधी परपंच तिथंच पडलाय माझा.
दोन
आताच आली मी अगं मैत्रिणींना जस्ट.
जास्त.
हो का? झाडू, तेल, कॅरी बॅग, बिस्किटचं पुडं, देवबाप्पाचं हार सगळं आणलं. गा जे काय काय जात नव्हते आंध्राचं ह्याचं पार्सल ती घरी घेऊन आली. एक उरळी कांचनचं होतं ती घरी आणलं. हो का, इथं आंध्राच्या दादांचं पण नाही गेलं, ती उद्या पोस्टाने टाकते दादा. हो का, तुम्ही ताईसाहेब सगळे व्हिडिओ बघतात ना माझी, त्याच्यामुळं नाही काय प्रॉब्लेम. डी गोपाल पवार, आंध्र प्रदेश, ताईसाहेबांचं त्या एक. आणि ही एका दादांचं उरळी कांचनचं. औ माझी बाय बघा. आणि कशाला वाळण मी सांगा तुम्ही. आणि तिकडं दूर निघला बाळा.
थांबा, बस कमी करते.
Bye bye.
Bye bye.